तळा तालुक्यातील फॉरेस्ट हिल्स रिसॉर्ट प्रशासनाच्या विरोधात शिवसेना आक्रमक. कामगारांच्या हितासाठी वेळप्रसंगी कायदा हातात घेऊ, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर. रायगड जिल्हा तळा तालुक्यातील फॉरेस्ट हिल्स रिसॉर्ट यांच्या प्रशासनाकडून जवळपास 100हून अधिक स्थानिक कामगारांना अचानकपणे अनिश्चित कालावधीसाठी काढून टाकण्याचा निर्णय घेतला गेला. त्याविरोधात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली फॉरेस्ट हिल्स तळा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करून लेबर कमिशनर कायद्याअंतर्गत कामगारांना लागू असलेले सर्व नियम, अटी व मिळणारे फायदे मिळावेत अशी मागणी करण्यात आली आहे. तळा येथील फॉरेस्ट हिल्स रिसॉर्ट 13 वर्षापासून हॉटेल व्यवसाय करत आहे. परंतु व्यवसाय चालू झाल्यापासून कामगारांना वेळोवेळी न सांगता अनिश्चित कालावधीसाठी ब्रेक देणे, कामगारांना बोनस न देणे, स्थानिकांना डावलून बाहेरील लोकांना कामावर घेणे, कामगारांना PF न देणं, कोणालाही परमनंट न करणं, वाढीव पगार न देणं अशा अनेक मागण्या करण्यात आल्या होत्या. त्यानंतर रिसॉर्टचे मालक श्री छाबडा यांनी आलेले मान्यवर व उपस्थित कामगार यांच्याशी संवाद साधला. परंतु कंपनीचे मालक कामगारांना घेण्यास तयार नाहीत व इतर कोणतीही मागणी मान्य करण्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आलं नाही. त्यामुळे सर्वच्या सर्व कामगारांना कामावर घेणार नसाल तर आम्ही देखील इतर कोणतीही चर्चा करणार नाही. रिसॉर्ट मालकाला या अगोदर देखील कायदेशीर कारवाईची नोटीस कोर्टामार्फत केली आहे. ती लढाई आता कायदेशीर मार्गाने चालूच ठेवत कंपनीला मालकाला वेठीस आणून कामगारांना न्याय देणार. वेळ प्रसंगी कामगारांच्या हक्कासाठी कायदा हातात घेऊ, पण कामगारांना न्याय देऊन त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवू, असा सज्जड दम शिवसेना दक्षिण रायगडचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी रिसॉर्ट मालक व व्यवस्थापनाला दिला. यावेळी अखिल भारतीय कामगार श्रमिक संघटनेचे अध्यक्ष पवार, तळा तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ, लीलाधर खातू, तळा शिवसेना शहर प्रमुख राकेश वडके, नगरसेवक रितेश मुंडे यांच्यासह तळा तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, रिसॉर्टमध्ये काम करणारे 100हून अधिक कामगार उपस्थित होते.